टॉय ट्रेन जी आहे ना, ती सगळ्यात प्रथम म्हणे सारसबागच्या इथे चालू झाली होती. All down down Shambhu down. शेजारचाच मुलगा आहे.
शेंगदाणा उसको देता.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. सो गाईज, तुम्ही आधी आमची कालची गंमत जमत बघा, मग आपण आजचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. सहज मी आणि शंभू आलोय गार्डनला, दोघंच आलोय आम्ही. तर किती वेळ इथे खेळत होता, आता तिथे खेळतोय. मुलांमध्ये आता त्याला कळायला लागलंय की माती कशी खेळायची. त्याने बघा किती सुंदर तयार केलंय. JCB आणलाय. मी विचार करते काहीतरी आणावं, पण नेहमी विसरते. आणि टॉय ट्रेन जी आहे ना, त्या टॉय ट्रेनमध्ये आम्हाला बसायचं आहे. हे बघा. <laughs> शोधत होता तो. टॉय ट्रेन आली आहे, या ट्रेनमध्ये आम्हाला बसायचं आहे, पण सुट्टी असल्याने खूप गर्दी आहे. चलो, आम्ही टॉय ट्रेन मध्ये बसलोय. आणि बाहेरची मस्त टॉय ट्रेन मध्ये गंमत आहे. पूर्ण बागेला ना एक वळसा घातला जातो मस्त. आता मी बाकीची सांगते माहिती उतरल्यावर. टॉय ट्रेन जी आहे ना, ही सगळ्यात प्रथम म्हणे सारसबागच्या इथे चालू झाली होती आणि आता ती मग सगळीकडे आहे. शंभू राजांसोबत मी बसलेली, पण आता आम्हाला जायचंय घरी. टॉय ट्रेन मध्ये बसला ना, थोडं लवकर बसावं, उजेड असतो तेव्हा. मस्त बगीच्यातली गंमत बघता येते. आम्ही ना जरा उशिरा बसलो, म्हणजे अंधार होता, पण ठीक आहे. आम्ही आलोय आईच्या शेजारी, त्यांचं घर आहे, त्यांच्याकडे छान जागा आहे. शंभू बघा, हा श्रेयांस आहे, हा छोटा यांचं घर आहे. ते त्याची सायकल आहे, त्याच्या सायकलवर बसून घेतलंय. आता हे दोघं फुगडी खेळत आहे. क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या ना त्यांना शाळेच्या, सो खेळणं चाललंय. याला सायकल खेळायची आहे, हा त्याच्या सायकलवर आहे, तो त्याला ढकलतोय मागून. शेजारचाच मुलगा आहे. आता सगळे चालले गेले संध्याकाळचे घरी आणि हे बरेचसे 5-6 जण राहिले. हुस्सा हुस्सा, all fall down down Shambhu down. हा, पुन्हा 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 खेळू. चला उभे राहा, पुन्हा उभे राहा. हा, पुन्हा खेळताय ते. जा बोट धरता ताई दादाच्या हात धर धर धर.
धर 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 ताईला धर, तू ताईला धर. घरी आल्यावर कारभार सुरू. राणू, नानीने खाल्ली बर्फी. बघ, सकाळी ना आम्ही मॉलमधून ऑरेंज बर्फी आणली होती, पण त्या हिरोला आवडली नाही. अर्धवट खाल्ली आणि चालला गेला तिकडे. अय छोट्या, छोटू पेढा पाहिजे का? छोटूसाठी आज मामाने पेढा पण आणला की छोटूला पेढा आवडतो म्हणून. खा लेना, खाएंगा वो आई. भरोसा नहीं उसका, खा सकता है वो. ए पाय पा कुठे चाललं. ए छोट्या, उतार उतार. कुठे चढतोय? आता बगीचात जाऊन आलो ना आपण, का रे? मग पा कसं चाललंय मामा बरोबर गपर गपर खाणं. मामाचं चाललंय जेवण.
लोणचं है ना, चाट के देखा है देखना अभी.
हाँ. हा, हे बघ. त्याला चिवडा आवडतो. हा उपास चिवडा आहे ना, त्याला प्रचंड आवडतो.
उसने एक तो चाटा वो छिलके के ऊपर का.
त्यामुळे तो बरोबर त्याच्या जवळ जाऊन बसलाय आता की दे मामा. धक्के मारतोय मामाही. मामाचा जर खाता खाता धक्के मारण्यात आलंय आणि टेकून बसण्यात आलंय. वा.
हे घे, हे खा.
हे मामा काय देतोय? मामा काय देतोय? गोड आऊ, गोड आऊ, गोड आऊ नकोय, चांगला माल नकोय त्याला. त्याला फक्त हल्दीराम खायला आवडतं वेड्याला.
हे घे. मला नको.
आई.
शेंगदाणा उसको देता.
आकार आकार मी खाऊ घालतोय. हा घे, तुझ्या हाताने खा, तुझ्या हाताने खा, तुझ्या हाताने खा. घे, तुझा हात घे, तुझा हात घे ना. हा बाई, तू हात पकड ना. क्या किया उसने?
हा, तिखट लागलं असेल त्याला.
नहीं, ये दे रहा है इसलिए.
हे बाय,
इसके हाथ से नहीं होना उसको. ये भले उसको खिलाएंगा, मगर वो नहीं खाता.
आणि प्रेक्षक मंडळी पा, ही पा कशी उभी आहे. ए गोल्या, जेवण झालंय ना रे आपला? हा, मला आमची आधीची शंभूराजांची गंमत जमत बघा, मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. हा घड्याळात वाजलेत 9:45. आता आमचे मन्नू चाललाय ड्युटीला. कपडे प्रेस करून झाले. शंभूराजांची सुद्धा झोप झाली आज लवकर. नाश्ता चाललाय शंभूराजांचा. आणि सकाळ झाली की पसारा आपला मांडलेला असतोच.
आई, उद्या होतं ना.
हे बा, फेकून ठेवला, सगळा पसारा काढून ठेवला छोट्याने आमच्या. आजी रोज रात्री याच्यात भरून ठेवते. सकाळ झाली की बाळा पूर्ण घरभर असं फेकून देतो. हे घे. माझं टिफिन झालाय आणि आता मामा चाललाय ऑफिसला.
वाटे पाय ते पाय किती छान डान्स करते.
वा वा, श्रेयांशचं प्रदर्शन चाललंय. श्रेयांश, हे बघ, कट्टा गोबी, पट्टा गोबी म्हणून दाखव पटकन. श्रेयांश, पत्ता गोबी. मांजर आली. पत्ता गोबी म्हणून दाखव तू आधी. म्हण ना एकदा कट्टा गोबी.
एक चक्कर मार के.
मारून येतो, ये मारून ये.
हळू जा, हळू जा.
हो जा, शंभूचा मित्र आहे हा.
आजी क्या जाएंगे?
जाऊन ये, त्या आजींकडे जाऊन चक्कर मारून ये. हो, तुझे शूज आहे, तुझे कशाला घालेल तो?
ये वो बैट बॉल खेलता ना, तो ये बैट ही नहीं देता या बॉल ही नहीं देता नींद में.
हा, काका बघ रे तो कसा म्हणतो. चला, काकाची तयारी झाली आहे म्हणूच्या. हा, कसा कट्टा गोबी कसा म्हण.
म्हणून दाखव ना.
श्रेयांश, कट्टा गोबी. हो, ये. बरं, ये.
पत्ता गोबी म्हणून दे ना तू लवकर. अरे तू पत्ता गोबी म्हणून दाखवून लवकर पत्ता.
कट्टा गोबी म्हण बरं एकदा. श्रेयांश, म्हण. चाललं तू? बरं, चाललो. बरं, ये, घरी जाऊन ये. हिरो, तुमचं काय चाललंय? ओ राजे, पटापट नाश्ता करा.
नहीं.
चला, मन्नू आमचा गेला ऑफिसला. 10ची वेळ, आज लवकर येईल संध्याकाळी घरी. Good morning. Shambhu राजांच्या कटिंगसाठी आम्ही फिरतोय. सो चला, कुठे कटिंग करता येईल राजांची ते बघूया आणि झालेली गंमत नंतर सांगेल. एका दुकानाच्या बाहेर बसलोय शंभूची कटिंग करण्यासाठी आणि हे बघा, समोर छान दत्तांची मूर्ती आहे. ते तिथे त्यांनी आता देवाला स्नान घातलं, आता पूजा वगैरे झाली आहे आणि व्यवस्थित फुलांनी सजवण्यात आलंय. तुमची देवावर श्रद्धा पाहिजे. त्या काकांनी बघा, छान गुलाबाच्या फुलांनी पादुका आहेत त्या सजवल्या दत्तगुरूंच्या. महादेवाला पांढऱ्या फुलाने सुंदर सुंदर छान शृंगार केलाय. शूज का काढला का रे? हा, शूज घालून दिला होता ना? काय हसतो कशाला, हसतो कशाला बदमाश? अर्धी कटिंग करून झाली आहे, पण आज आमचा शंभू सारखा वळवळ करतोय. छोट्या गुदगुली होते का रे?
अय, मी प्रमाणे खूपच कटिंग वाढून गेली ती आमच्या शंभूराजांची. बघा, आता जरा छान दिसतोय. हे बा छोटू, आईकडे बघ. कटिंग करून आणलेली आहेत राजांची. आता खेळणे चालू आहे. चला, आंघोळ करायची आता. नाही, छोट्याच्या कटिंगसाठी आज 100 रुपये. आई, 100 रुपये लिए का? हाँ, बड़ी दुकान में नहीं, छोटी दुकान में गई थी, फिर भी 100 रुपये लिए छोटू के कटिंग के. <laughs> छोट्या, माझा हेअरस्टाईल, माझे कटिंग करायचे तर प्रश्नच नाही माहिती किती घेईल, काय माहिती देवा. आओ, मेरे बालों की अगर मैं सोचूं काटना तो वो आई बोले कि वो हजार बोल देंगे. अब उनका उनको मालूम भाई. छोटी बा आमची छान दिसतंय, पण आज बांग कटिंग केल्यामुळे जरा. बाबाई, ओ माझा बेबी. 2025चं कॅलेंडर आलेलं आहे आणि माझी सवय कॅलेंडर आल्या आल्या आधी स्वतःचा बड्डे कधी आहे ते बघायची, त्याच्यानंतर संक्रांत कधी आहे ते बघायचं, त्यानंतर लगेच गौरंगचा असतो. उद्या प्रज्ञाताईची ॲनिव्हर्सरी आहे 3 तारखेला. असे सगळं सगळ्यांचा आणि माझा बड्डे वगैरे मी लिहून ठेवते. त्यानंतर माझ्या पप्पाचा कधी आहे, त्यानंतर मग लगेचच एवढं सगळं असताना गणपती कधी आहे ते बघायचे, गणपती कधी बसणार आहे, नवरात्र कधी आहे. एवढ्या कॅलेंडरमध्ये आत्ताच पाहून घ्यायचं. नंतर कॅलेंडर घरीच असतं, पण ते आधीच पाहून घेतलं जातं माझ्याकडनं. असं असतं. नवरात्र झालं की यंदा दिवाळी कधी आहे, ऑक्टोबरमध्येच दिवाळी, असं पाहून सगळं कॅलेंडर पाहून घेते. सगळ्यांचे वाढदिवस पाहून घेते. स्वतःचा वाढदिवस जानेवारीतच असतो, त्याच्यामुळे स्वतःचाही पाहून घेते. तुम्ही पण करता का असं? लिहून ठेवतात का? आणि कधी कोणाचा वाढदिवस आहे ते पण मला सांगा. आमचा बेबी आता असा दिसतोय कटिंग केल्यानंतर.
हसून दे एक वेळा.
वा, कसा इकडे चढ, तिकडे चढ आणि मस्ती चालू असते त्याची दिवसभर. टीव्ही पाहत नाही, मोबाईल जास्त पाहत नाही, पण हे काम करतो रिकामी आता.
ती मामाची आहे.
गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा येणारा व्हिडिओ खूप छान छान राहणार आहे. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.